अंबाजोगाई शहरातील परिसरात फौज निगरांची हजारो एकर जमीन आहे. त्यापैकी काही भागावर गेली अनेक वर्षापासून आजी माजी सैनिकांनी गृहनिर्माण संस्था स्थापन करून ही संस्था उभी केली. आजी माजी सैनिकांनी या जागेवर आपली घरे सुद्धा बांधली. ही बाब काहींना खटकली की काय कोण जाणे, मात्र आजी माजी सैनिकांना बांधलेल्या घरात विद्युत मीटर घेण्यासाठी आजही संघर्ष करावा लागत आहे. ही दुर्दैवाची बाब आहे. तेही आजी माजी सैनिकांना व त्यांच्या कुटुंबांना विद्युत पुरवठा करणाऱ्या महावितरण कंपनीचा नियम आहे, जागा कोणतीही कोणाचीही असो, शपथपत्र करून दिल्यानंतर महावितरण कंपनी त्या ठिकाणी विद्युत पुरवठा करते. नियमाने दर महिन्याला संबंधित ग्राहक बिल भरतो. असे असताना आजी माजी सैनिकांनी महावितरण कंपनीच्या त्या त्यावेळी असणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी जशा जशा सूचना दिल्या त्या त्या पद्धतीने पावले उचलत कागदोपत्री दिली. एवढेच नाही तर प्रकरण न्यायालयात गेले, तिथेही न्यायालयाने या बाबीचा सहानुभूतीपूर्वक विचार केला. विशेष म्हणजे आजी माजी सैनिकांचे जवळपास 400 पेक्षा जास्त घरे या भागात आजी माजी सैनिक बांधून राहतात. त्या सर्व माजी सैनिकांनी स्वखर्चातून विद्युत पुरवठा करण्यासाठी डीपी लाईन ओढून घेतली. आजी माजी सैनिकांना वसाहतीत विद्युत पुरवठा करावा यासाठी केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी महावितरण कंपनीला लेखी शिफारसपत्रही दिले आहे. भाजपाचे शहराध्यक्ष संजय गंभीरे माजी सैनिकाचे चिरंजीव आहेत. असे असतानाही पहिल्यापासून आजी माजी सैनिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी नगर परिषद कार्यालय असो की तहसील कार्यालय, उपजिल्हाधिकारी कार्यालय, मंत्रालयपर्यंत सतत पाठपुरावा गंभीर हे करतात. आजी माजी सैनिकांच्या कुटुंबाने महावितरण कंपनीच्या आज कार्यालयावर मोर्चा काढला असल्याचे समजताच तातडीने महावितरण कार्यालयाचे कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता यांच्यासोबत संजय गंभीरे व आजी माजी सैनिक यांनी 2 तास चर्चा केली. आजी माजी सैनिकांच्या कुटुंबातील महिला पुरुषांनी उपकार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयासमोर 2 तास ठिय्या आंदोलन केले.
कार्यकारी अभियंता व उप कार्यकारी अभियंता यांनी स्वतः येऊन सर्व महिला व पुरुष आंदोलनकर्त्याशी संवाद साधला. आपल्या मागणी संदर्भात ती पूर्ण करण्यासाठी मला थोडा वेळ द्या, मी आत्ताच नवीन रुजू झालो आहे, यातून आपण नक्की मार्ग काढू, तुमचा प्रश्न कायमस्वरूपी सोडू, असे आश्वासन नूतन कार्यकारी अभियंता महावितरण यांनी स्वतः आंदोलनकर्त्यासमोर येऊन दिल्याने सर्व आंदोलनकर्त्यांनी कार्यकारी अभियंता यांच्या आश्वासनावर विश्वास ठेवत टाळ्या वाजवून अभिनंदन केले. त्या अगोदर कार्यकारी अभियंता यांनी 2 तास प्रकरणाची माहिती घेतली. तसेच न्यायालयाचे निकाल, नगर परिषदेने दिलेली PTRची नक्कल व इतर कागदपत्र जोडून पुन्हा अर्ज देण्याची विनंती केली. वरिष्ठांशी चर्चा करून या प्रकरणात सकारात्मक निर्णय होईल असा भेटलेल्या शिष्टमंडळाला महावितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता यांनी आश्वासन दिल्यानंतर आंदोलनकर्ते परत गेले. एकूण भाजपाचे शहराध्यक्ष संजय गंभीरे यांच्या मध्यस्थीने आजी माजी सैनिकांचा हा प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे.